लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित chhaava चित्रपटाची सर्वत्र चर्चा होत आहे. या चित्रपटामध्ये अभिनेता Vicky Kaushal ने छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारली आहे. Vicky Kaushal चे आणि संपूर्ण चित्रपटाचे प्रेक्षक कौतुक करत आहेत. बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट तुफान कमाई करत आहे. याच दरम्यान chhaava चित्रपट वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचे म्हटले जात आहे. chhaava चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यासाठी Ganoji Shirke आणि कोल्होजी शिर्के यांनी मदत केल्याचे दाखवण्यात आले आहे. यावरूनच वाद सुरू झाला आहे. शिर्के घराण्याच्या वंशजांनी छावावर आक्षेप घेतला आहे. त्यांनी शिर्के यांनी गद्दारी केल्याचे पुरावे नसल्याचे म्हटले आहे. शिर्केचे वंशज दीपक शिर्के यांनी आज पत्रकार परिषद घेत आक्षेप व्यक्त केलाय. काय म्हणाले दीपक शिर्के, जाणून घेऊया.
नमस्कार, मी दीपक राजे शिर्के. नुकताच chhaava हिंदी चित्रपट प्रकाशित झाला. त्यामध्ये खऱ्या अर्थाने खूप चुकीचा तोडमोड करून बदल करून इतिहासामध्ये खूप वेगळ्या चुकीच्या पद्धतीने प्रकाशित केलेला गेला. तो प्रदर्शित झालेल्या चित्रपटामध्ये राजे शिर्क्यांची प्रत्यक्ष बदनामी केली. कुठलाही ऐतिहासिक संदर्भ आणि पुरावा नसताना सुद्धा या कुठल्या तरी काल्पनिक कादंबरीच्या आधारे त्यांनी ह्या चित्रपटामध्ये आमच्या राजे शिर्के परिवाराला जी बदनामी केली त्यांच्या निषेध म्हणून आज आम्ही या पत्रकार परिषदेमध्ये उपलब्ध आहोत. आज त्यांना मी उतेकरांना, दिग्दर्शक, लेखक यांना, लेखक तर त्या chhaava कादंबरीचे नाही, परंतु दिग्दर्शक आणि प्रकाशक आम्ही त्यांना लीगल नोटीस करून आम्ही त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार आहोत. आज आम्ही आतापर्यंत शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही 19 तारखेपर्यंत आम्ही थांबलो होतो. नको गोंधळ, चांगल्या कामाला आणि एक स्वराज्याचा छत्रपती आज आपण त्याचा उत्साह साजरा करावा, त्यामध्ये कुठला गोंधळ होऊ नये म्हणून आम्ही हा छत्रपती शिवजयंतीच्या नंतर आज आम्ही पत्रकार परिषद घेतो. आमचा साफ एकच मागणी आहे, चित्रपटांमधील आक्षेपार्ह राजे शिर्के परिवाराची जी बदनामी होती ते लवकरात लवकर ते उघडून यावे आणि पुन्हा प्रकाशित ते जे काय बदल करून पुन्हा प्रकाशित करावं. खूप सुंदर चित्रपट बनवला आहे. चित्रपट पाहताना शहारे येतात, जगापुढे खूप सुंदर मेसेज जातोय. छत्रपती संभाजीराजे जगाला कळतात, परंतु त्यातला खलनायक आपण चुकीचा दाखवलाय हे मी उतेकरांना सांगू इच्छितो. मी उतेकरांना जाहीर आवाहन करतो, लवकरात लवकर त्यांनी या चित्रपटाचं पुनर् बदल करून प्रकाशित करावा, अन्यथा तुम्हाला गुन्हे नोंद करण्याही तुमच्यावर खूप मोठा रोष राजे शिर्के परिवार आणि सर्व आप्तेष्ट मंडळी, आमचे सगळे पाहुणे, सर्व राजे परिवार सर्व एकत्र येऊन तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल, नाहीतर तुम्हाला आबरू नुकसानीचा 100 कोटीचा दावा सुद्धा आम्ही ठोकणार आहोत. त्यांना लिगल नोटीस दिलेली आहे. आम्ही लवकर राज्य शासनाला सुद्धा याची नोटीस दिली आहे. राज्य शासनाला पण विनंती करतो, असे सामाजिक तेढ निर्माण करणारे गोष्टी होऊ नयेत, कुणाला तरी बदनाम करण्याचा हेतुपूर्वक कट इथं साध्य होऊ नये म्हणून मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण या सगळ्या मोहिमेमध्ये आमची साथ द्यावी आणि राजेश शिर्के परिवाराला जो अन्याय होतोय तो कुठं थांबला पाहिजे.
तुम्हाला chhaava चित्रपट कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मनोरंजक व्हिडिओसाठी marathi chill timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.